राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर सगळ्यांना अं, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, आज आहे नरक चतुर्दशी, दिवाळीची सुरुवात आहे. आणि ही मुलगा कसा नटलाय बघा. अय मुलगा दर्शू, ती रुसलाय पोरगा. <clears throat> तर ती का रुसलाय तुम्हाला सांगतो. त्याला जायचं या येस दादाकडं, म्हणजे आजोळाला. दादा गेला ना तिकडं आजी आजोबाकडं, तर त्याला बी तिकडं जायचं या. सकाळपासून एकदम असा नाराज आहे, कुचमून बसलाय.
चप्पल घातली का?
मग मग विचार त्याला काय झालंय, तर म्हणला मला दादाची आठवण येते, मला दादाकडे जायचं आहे. आमची काय दिवाळी यंदा, हे का दिवाळी आमची, आम्ही लक्ष्मीपूजन करून जात असतो या. मग अं, पूजा काय यंदा जाणार नाही दिवाळीला, आहे का नाही?
कपडे वाळले ते कपडे, पाऊस पिऊस येईल.
तर मग त्याला सोडायला मी चाललो होतो, तर हीच मागं लागली लगेच.
त्याला काय, माझं काय पेट्रोल जास्त लागेल काय?
<laughs> मला काही शॉट हाणते, मी बसले गाडीला काही लई पेट्रोल लागल काय, असे शॉट हाणते. आबाळ आले, पाऊस पाणी आहे, म्हणलं चल येऊ माघारी लगेच.
आरती आरती रबी आली या, तुम्हाला तेवढी सोबत होईल.
हा हा
नाराज होणार, सोबत नाही कोण मला.
बघा असा खेळ आहे. ये बाळा चल, ये ये दोन मिनिटं ये. फॅमिलीला आपल्या शुभेच्छा द्यायच्या त्या दिवाळीच्या. चल त्याचे कपडे घे ग, हंड्रेड बनेल त्याची कपडे घे. तुला उडवायला काय द्यायचं? फुलभाजी द्यायचा? फुलभाज्या, एक झाड, एक भूचक्र, दादाला एक, तुला एक. हा बस इथे येऊन सांग मला, मग देईन मी काय तर, नाहीतर असा मोकळा जावं लागेल. त्याला लय आणलंय मागाशी उडवायला म्या, येस दादाला, त्या दर्शनला आणि यश दादाला. आहे का नाही बा? बघितलं ना तो कसा आहे, छान आहे का? राकेट आणलंय डबलचं, डबलचं राकेट आहे ती, पुं फुट फुट असं दोन आवाज काढता येईल. एक इकडे तुला सांगतो ये. आणि यश दादा जवळ असल्यावरती यश दादाची त्याला कदर नसती या, सारखा हाणतो या, टुसपूस करतो, आहे का नाही, सारख्या बुक्या घालतो. आणि आता सकाळपासून कुचून बसलाय ती, दोन दिवस झाला गेलाय तर. अं, आणि मला दादा शिले आठवण येते यान, मला दादाकडे जायचं यान.
कुलूप घेऊनच तयार आहे दर्शन.
मग आता रल्ला तो का हातात कुलूप घेतले आणि उभा राहिलाय तिथं दार लावायला. येतो मग दर्शनला सोडून. आणि कारभारने तर म्हणली आज यंदा दिवाळीलाच नको जायला. लोक शॉर्टच झाला की बाया रडते त्या माहेरला जायसाठी. आणि हे जर असं झालं की ही म्हणती नाही मला जायचं माहेरला, कस काय करायचं? हा अवघड झाला का नाही खेळ? नाहीतर आमच्या वहिनी वहिनी काल रडत होत्या बापरावपाशी, मला सोडा की दिवाळीला. बापराव मला हालायचं नाही, सुट्टी नाही, काय नवलं बिनवलं करायचं, सगळं करायचं. आणि मग काय असेल ती भाऊबीज झाल्यावर जायचं भाऊबीजेला.
नाही, आम्ही उद्या जाणार आहे. भाऊ भाऊबीजचं कोण वाट बघायचंय?
उद्या जाणार आहे तुम्ही बी? बघा वहिनी बी लगे निघल्या. हाय वहिनी, नमस्ते, कसे आहे त्या तुम्ही, बरं हाव का?
बाय बाय.
हा?
तिकडे दाखवा आहे पदर पिदर भाऊ आल्या तर.
हे का
म्हणलं बाया दांडकं घेऊन ते अजून काय हे पाय आपल्याला तर काय बळ
हे का आता इकडं चालू आहे आईचं आणि वहिनीचं कानवलं करायला.
करंज्या.
वहिनी करंजा भारी करताय बघा तुम्ही, मस्त चाललेल्या.
अहो, मग काय
काय नाही आता आलं की गरम गरम कानवलं खातो. पिंपळणे राहून आलं की हो.
बया
अहो दर्शनला सोडायला जायचं या, ती रडायला लागले या.
का?
दादाकडे जायचं म्हणतो या, त्याला कर्म नाही, दोसरा करलाय दादाचा. मग त्याला सोडायला त्याला सोडायला चाललो तर बायको मागं लागली, मला बी मला बी यायचंय.
हम्म उद्या जायचंय म्हणल्यावर आज कर्मा नाही काय.
चला हा कशाला उगं लोणी गळ्यात असल्या. नाही नाही मला काय गाडीला पेट्रोल लई लागल का मी बसल्यावर, माघारी जायचं या.
बाय बाय टाकायचं तेवढं टाकायचं.
दादाला न्यायची का न्यायची
यंदा बायको म्हणती नकोच मला जायला माहेरला.
का बरं?
खोयला बा
कोण तर म्हणेल का दुसरं
अजून जायची नाही.
बा खरं तर नाही तर आज तुम्हाला माहिती आहे ना जात असते ती पहिली आंघोळी तिची.
का तुमच्या मनातच आहे काय की जावं
आज पहिली आंघोळ आहे तरी काय हल्ली नाही बिचारे, हल नाही.
नसते ते लक्ष्मीपूजन झाल्यावर जात असते बाई कसे माहिती आहे आम्हाला.
हा हाय ना बघा असं.
हा. उद्या जाणार बघा, नक्कीच जाणार.
हा उद्या जाणार खरंय.
लाटायचं बाई कटाळा
आणि आता इथं काय झालंय तुम्हाला सांगतो, वहिनीने नादी लावून आईला इथं लाटायला लागले ते कानवलंय का इकडं.
मला तर कटाळा येतोय असं लाटायचा.
हा आईला लावले लाटायला आणि वहिनी चिटकावते त्या.
मग काय
चिटकावते ते पण मला लाटायला लावलं ही काही
लांबत बी नाही ते.
काय आता
आईला नादी लावलं म्हणले वहिनीच तोंड पडलं बघायला की तेव्हा.
काय त्याला नादी लावायचं तेव्हा इरबळ काय करायचं त्या
आ, काय करायचं म्हणजे बसते काय लाटत हा मग वर कुठून त्याला काय कामं करून घेते ना बाबा.
झोपल्याच असते की.
मला लई हे लाटायचा कटाळा येतो.
चालतंय. आय आपल्या फॅमिलीला दिवाळीच्या शुभेच्छा दे, हार्दिक शुभेच्छा. हा
दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काय म्हणायला येत नाही पण म्हणायचंय.
येत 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 दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हो, सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
येत आहे.
भाऊ आज काय पाऊस यायचाय का?
करंजा हे झाल्यात म्हणून सगळ्याच्या लाडू पिडू
आता चिवडा झालाय, चकली झाली, अजून काय झालं महिन्यात आहे. हो
नाही एवढं झालंय.
झाले सगळं वहिनीचं बी फराळाचं.
हा
नाही बाबा.
करंजा राहिल्या होत्या नाही का अजून झालं?
आता करंजाला सासू लावली ना आधी पुरी तर गोड बोलते त्या.
हा
हो हा जुलू जुलू लाटा नका करंजा.
वहिनी तुम्ही द्या की अहो शुभेच्छा आपल्या फॅमिलीला. हा दिवाळीच्या शुभेच्छा.
होय
दे
वहिनीकडनं सुद्धा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे हा भाऊने दिल्या, भाऊने दिल्या माझ्यावरच्या. काय करणार इळात इळात किती बारी दिल्या असतं ना भाऊ तुम्ही.
बघा असं काय वहिनीला काय ध्यान काय वहिनीला काय ध्यानात येणार काय म्हणावं ती म्हणून मीच म्हणलो.
मग काय तर
थाटू जाय वहिनी जा नवीन लुगडण फिगडण काय का तर उठलाय दिवाळी जाऊ ग दन का उठलाय का हा
दे कपडे घेतले नाही ते आम्हाला अजून. कपडे घेतले नाही ते आम्हाला दिवाळीचे अजून.
काय आहे सकाळ धरणं ही चौथी बारी आहे बदलायची साडी.
बघा
हो, चौथी बारी आहे बघा.
हा, आणि कापड घेतली नाही ते बघितलं का?
आणि घेतली नाही ती म्हणते ते अशा सोना आहे त्या काय करावं.
काय करायचं
खरंच घेतले नाही ते भाऊ.
आणि सकाळ धरणं चार साड्या बदलायच्या झाल्या.
आता ते कपाटाचं पाय दुसरं टाकायचा टाइम आला आता त्याला मोडलं पाय त्या कपाटाचं लुगडी ठेवून ठेवून काय करायचं तरी बी
होय बाबा.
कसं ने
वाया समाधानी नाही त्या लुगड्याला.
हे
हा हे बरं बाकरात काय काय टाकलंय तुम्ही?
काय सगळं टाकलंय, खारी, खोबरं, काजू, बदाम,
मग
इलायची, गरा.
मस्त मस्त
खसखस.
हा सगळं
करा मग वहिनी अं, तळून ठेवा येऊस तर मी येतो जाऊन मग.
बर.
हा आलो दर्शनला सोडून.
काय बाय आहे काय की
आ, काय पोरग ऐक नाही रडायच लागला की लढा गडापडात लोळायला लागलाय.
पाऊस पिऊस येईल.
पावसाला कोण भेटतंय वहिनी, येऊ द्या हाय तर दिवस त्याच. मी आव सहा महिने पाऊस आहे, पाच महिने झाले ते अजून हे महिना बाकी आहे पूर्ण. येणार आहे घडीभरनं पाऊस आमच्या इकडे बरं का मंडळी. जात घर पोरा ए मुला झालंय का? आवरलंय त्यांचं आता मी निघतोय. चला की दर्शन बाळा. ए सोन्या स्टँड ठेव आतमध्ये. काय घेतलं?
दोन फुलभाज्या आणि दोन राखी.
दोन फुल भाजी आणि दोन राखी. ती डबल आहे. कसं उडतंय माहिती आहे का ती? उभं उडते आणि टुर ठुस टाम टुळू असं उडते. हा चला चला बरं चला आपल्या फॅमिली म्हणावं चाललोय मी दिवाळीला. हा बोल कर म्हणाय तू सांग की जरा काय स्टोरी का चाललाय ते सांग. दादाची आठवण येत होती तुला ना? तू का चाललाय सांग बरं, का चाललाय सांग की, का चाललाय तू, का चाललाय सांग की. दादाची आठवण येत होती, लडू येत होत आणि रडत होत आणि म्हणून चाललंय. उठ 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 चल. हा, चला चला मंडळी मग आलो दर्शनाला सोडून लगेच माघारी. चला मंडळी चाललोय आम्ही आता सासरवाडीला दर्शनाला सोडायला. सासरवाडीला. आहे दर्शन.
पिशवी घेऊन ये दर्शन. आता कोणाला सांगितलं नाही.
सरप्राईज दिलाय, सरप्राईज.
हा बघा आईचा इथं चिवडा चाललो आहे.
हा चिवडा चालू आहे, काय करावं राडा उठलाय.
ती पार दे.
तर म्हणलं बाय पोरगी कशी काय? बरं बरं ये म्हणलं.
म्हणलं का नाही कधी येऊ मग, तर तो म्हणले या आता, मग आलेच लगेच.
काय डोरी माणसं घ्यायचे का
आते
मग
लगेच यायला?
आरती बाय पाणी दे का ते ह्याच्यातलं.
आमच्या दरवाजाचा आहो का असं काय घराचा दरवाजा उघडला की इकडेच लगे आले.
अगं दुसरं दे की.
माहित आहे त्यांना पाणी काय ती.
त्या ह्याच्यातलं दे.
हाय.
आणि
इजार मधलं.
गाजरीतलं गा- ह्या काय बाय पिठातलं.
इथं बघा कडकडून भेट चालली आहे दादा. मग
हम्म. दादा म्हणाले.
अहो काय केलंय चालू मोबाईल.
हम्म दादाच्या गळ्यात पडकी हो. हा लय दादाच्या आठवण येते.
मी पण आज हे शर्ट घातलेला का काय मग
बाय बाय. दुसरा खाल्ला होता दर्शन दादाचा.
रडत होता लय गरम झालं.
सकाळपासून रडायच लागला, मगापासून रडत होता. मला दादा अरे तुझी एवढी आठवण काढली त्यांनी दादा, मला दादाकडे जायचंय, मला कर्म नाही, दादाकडे जायचंय, मला सोडूनच या, म्हणून यावं लागलं बाबा.
उडवल्या का मिरची
अर्जंट एकदम म्हणलं अर्जंट सोडावं लागेल, नाहीतर काय करेना. एकदा गळ्यात पड बरं दादाच्या बघू.
पल्ला
हा हा जय बाय बाय.
अगं रात्री उडवायचं तिथं फुलभाजी झाड तुरतुर पण ठेवले आता नागोळ्या पण आहेत.
रडायला लागला काय ग दर्शन?
कवा आली तू?
मी काल आले, काल आले.
हम्म काल आली. आणि रघु
उद्या
होय, ती का माघारी?
गाडी भेटली नाही त्यांना.
होय आम्ही माघारी गेलाय.
हा
बर बर बर. आत्ती एकटी झाली आहे, बाकीच्या राहिल्या त्या सगळ्या. तर उद्या राहिलेल्या सगळ्या मेहुणे येणार आहे ते इथं जमा होणार आहे त्या. तर इथं बी दिवाळी झालेली आहे सगळी सरासरी. हे बघ चिवडा वगैरे झालाय सगळा, आणि लाडू फिडू इथं बी सगळी तयारी झालेली आहे दिवाळीची. पूजा म्हटली मला बी न्या, म्हणून तिला बी आणली सोबत.
एक करमायचं नाही तुम्हाला जाताना, म्हणून म्हणलं चला मी
हा
ए आरती बाय
बी येते.
मला वाटणं करमत नाही म्हणून ती आली सोबत माझ्यासोबत.
माझी खात्याली विषय
तुम्हाला जर एकटं मला आणलेलं उगाचच वाटत असलं तर गाडीवर मला अजिबात बोलायचं नाही.
बरोबर <laughs> म्हणजे नसल्याने वाटलं
हा म्हणजे मी नाही ना समजायचं गाडीवर.
गपचूप जायचं आणि यायचा.
हा गपच.
पाहिजे. विचार आहे बघा.
कसं म्हणले काय करायचं?
चालतं चल
ही जाडून घेईन कानावलेलं का पीठ मळ थोडं.
सरप्राईज कसं वाटलं मग आरती
मग शुभेच्छा ठीक आहे दिवाळीच्या.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
कुणाला?
धन्यवाद धन्यवाद. चला या. इथं बघा किती लेकरांचा खांडवा आहे इकडं. डझनभर डझनभर लेकरं गोळा झाली ती इथं. हा हाय करा सगळ्यांनी, चला. हाय दादा.
राखीटाच्या नादी लागलाय ती. चला सगळ्यां म्हणावं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा सगळेजण. हॅपी दिवाळी. हा, गुड गर्ल्स, गुड गर्ल. चला मग मंडळी. आणि इथं आता आरतीचं पूजाचं चालू आहे.
खाऊ दे थांबा.
अं, करंजा करायला खायला त्यो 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 बघ काय अवघड आहे.
गप्पा क्या खाऊ तर दे की परत काढा.
त्या का करंजा केल्या त्या आधी खाऊ दे की म्हणते. मस्त अशा चुलीवरच्या खुसखुशीत करंजा. हा खा बरं बघू दे कसं खाते. हा लाजू नको. हा चल, हा कर खावा.
हे करून घ्या खायला.
बर आली आली दिवाळी म्हण की बहीण भावाला वावाळी.
हो वाढलंय मागायची.
आणि तिकडं दर्शनचा आणि रुद्राचा कसा क्वायटा उठलाय बघा की.
पातळ लागली जाड जाड करू
त्यो चिवडा खायला दणकाच उठलाय.
काय काय मी आता चालली की
दर्शन कसा झालाय चिवडा? मस्त ना?
माऊन केलाय माऊन
आ, मावनी केलाय.
काय द्यायचं काय अजून? थांब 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 रे.
थांब थांब मम्मी देते, थांब मम्मी देते. आरती काय करते? खा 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 बाय खा. नाही काय म्हणा तुला. हा लाजती. चला मंडळी मग निघणार आहे आम्ही आता. दिवस मावळायला लागलाय, अंधार पडल. लावा दिवा पंथी उजळू दे भिंती, सण आलं घरा फराळाचं करा. हा अजून काय म्हणते ती?
गुळ साखर खाल्ली करंजीत बसली.
हा
थोडं येत आहे थोडं काय.
तेवढंच येते ना.
हा
<laughs> कुरकुर चकली
हा पोटभर खाल्ली.
खाल्ली. हा झालं. आणि दिवा लावायचा चालू आहे पूजाचं इकडं. मंदिराला सजवायचं चालू आहे, घरापाशी लावायचं झालं.
नाही हेच हेच ठेवायचे ते.
हे ते ह्याचं पिलू.
हा काहीतरी म्हणत जा की दिवा लावताना,
काय
म्हणायचं असतं काहीतरी.
काय म्हणायचं?
बघा मंडळी काय म्हणायचं असतं म्हणते. हं?
आता दोन तीन दिवस झालं लावतोय देवा, आता काय दिवा लावताना म्हणायचं?
होय लावते.
तुम्ही घरी लावतो दिवा लावताना.
<laughs> बर बर बर. आई काय म्हणावं लागतं का दिवा लावताना?
दिवा लावताना म्हणायचं, सोन्याचा दिवा चांदीची वात आणि लक्ष्मी येऊ द्या उंबऱ्याच्या आत.
वा वा, होय काय तसं म्हणायचं. थांब आता म्हणते तर थांब तिथंच बस. हा बघ इकडं. हा काय म्हणायचं?
सोन्याचा दिवा चांदीची वात, लक्ष्मी उद्या दाराच्या आत.
असंच का काय आहे? उंबऱ्याच्या आत,
दा दाराच्या आत आणि उंबऱ्याच्या आत.
उंबऱ्याच्या आत वेगळा असत. <laughs>
एकच आहे, एकच आहे म्हणा.
चला या, आता आपल्याला फटाकड्या उडवायच्या त्या फटाकड्या. या हे बघा, ही पूजानं कसं बनवलंय बघा, ही डेकोरेशन छान दिसते का नाही पूजा?
गेल्या वेळेस असं बनवलं होतं आणि त्याला दिवं लावलं.
मस्त. लावा दिवा पंथी उजळू दे भिंती, सण आलं घरा फराळाचं करा. हा अजून काय म्हणते ती?
गुळ साखर खाल्ली, करंजीत बसली.
हा
थोडं येत आहे थोडं काय.
तेवढंच येते ना.
हा
<laughs> कुरकुर चकली
हा, पोटभर खाल्ली.
खाल्ली. हा झालं. आणि दिवा लावायचं चालू आहे पूजाचं इकडं, मंदिराला सजवायचं चालू आहे, घरापाशी लावायचं झालं.
नाही, हेच हेच ठेवायचं ते.
हे ते ह्याचं पिलू.
हा काहीतरी म्हणत जा की दिवा लावताना,
काय
म्हणायचं असतं काहीतरी.
काय म्हणायचं?
बघा मंडळी काय म्हणायचं असतं म्हणते.
आता दोन तीन दिवस झालं लावतोय दिवा, आता काय दिवा लावताना म्हणायचं?
होय लावते.
तुम्ही घरी लावतो दिवा लावताना.
<laughs> बर बर बर. आई काय म्हणावं लागतं का दिवा लावताना?
दिवा लावताना म्हणायचं सोन्याचा दिवा चांदीची वात आणि लक्ष्मी येऊ द्या उंबऱ्याच्या आत.
वा वा होय काय तसं म्हणायचं.
बघा ना.
थांब आता म्हणते तर थांब तिथंच बस.
म्हण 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 आता.
हा बघ इकडं. हा काय म्हणायचं?
सोन्याचा दिवा चांदीची वात, लक्ष्मी उद्या दाराच्या आत.
असंच का काय आहे?
उंबऱ्याच्या आत.
उंबऱ्याच्या आत,
दा दाराच्या आत आणि उंबऱ्याच्या आत.
उंबऱ्याच्या आत वेगळं असत.
एकच आहे, एकच आहे म्हणा.
चला या, आता आपल्याला फटाकड्या उडवायच्या त्या फटाकड्या. या हे बघा, ही पूजानं कसं बनवलंय बघा, ही डेकोरेशन छान दिसते का नाही पूजा?
गेल्या वेळेस असं बनवलं होतं आणि त्याला दिवं लावलं.
मस्त. मंडळी या फुलभाजे उडवायला, दिवाळीचं उडवायचं चालू झालेलं आहे आता. फुलभाज्या लावलाय. हा धरा दोघ जण.
आता ही
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. फिरवा की दोघ जण.
हत्ती दिवाळी ते हत्ती फिरती बरं आहे का?
दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी.
ती लहानपणी पोरांना उडवायला लागलो आणि म्हणून आता ती आता आम्हाला आणते ती उडवायला.
<laughs> हा, फिरवा फिरवा.
हो, बारकी होती तर आम्ही आणत होतो त्यांना.
वहिनी या क्या उडवायला.
ये मुले ये बाय
हॅपी दिवाळी.
म्हणा की हॅपी दिवाळी.
<laughs>
बाय बाय अवघड.
खाली पडलं या पायाला पोळल ती.
होय, असं फिरवाय
तिला थोडा लांब धरा, हातापर्यंत येईल ती.
आणि चालेल.
कांडीला धरा. हा तसं.
लय लांब काय तर बाया, आम्ही बारका आणत होतो तुम्हाला.
हो.
हा, तुम्ही आता लय मोठं मोठं आणायला लागला.
<laughs>
दिवाळी दिवाळी दिवाळी.
दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी.
झालं.
हा हा.
दिवाळी म्हणून दिवाळी.
मजा आली का नाही दिवाळी? म्हणून तर उडून गेलं तिला की बघूस तर. चला तर मंडळी, आमची दिवाळी सेलिब्रेट अशीच चालू राहील. तुम्ही सुद्धा दिवाळी सेलिब्रेट करा. धन्यवाद.
धरावं
घरपरपंचा चॅनलचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हॅपी दिवाळी. बोल ना.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.